देव तारी त्याला कोण मारी ही म्हण तुम्ही लहानपणापासून अनेकदा ऐकली असेल. कधी कधी अगदी लहान अपघात किंवा छोट्या कारणांमुळे माणसाचा मृत्यू होतो, तर कधी कधी अतिशय भीषण दुर्घटना घडूनही जीव वाचतो. सध्या असंच एक प्रकरण समोर आलंय, ज्याबद्दल जाणून तुम्हीही चकित व्हाल. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना फ्रान्समधून समोर आली आहे. साधारणपणे ज्या उंचीवरून पडल्यानंतर माणसाची जगण्याची शक्यता संपूर्णपणे संपुष्टात येते, त्या उंचीवरून एक लहान मुलगा पडला. मात्र यानंतर तो ज्या अवस्थेत दिसला ते पाहून लोकांचा आपल्या डोळ्यावर विश्वास बसेना. सगळ्यांना वाटलं की कदाचित तो आता वाचणार नाही किंवा अतिशय गंभीर अवस्थेत त्याला रुग्णालयात न्यावं लागेल. मात्र त्यांना तो अगदी आरामात चालताना दिसला. ऑडिटी सेंट्रल वेबसाईटनुसार हा मुलगा फ्रान्सच्या ऑबरविलियर्सचा असून त्याचं नाव एन्झो आहे. सव्वीस मे रोजी ही घटना घडली. यात चार वर्षाचा एन्झो त्याच्या खोलीत रडत होता. त्याचे वडील त्याला पाहण्यासाठी गेले असता दरवाजा आतून बंद असल्याचं दिसलं. कसं तरी वडिलांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला. मात्र तोपर्यंत मुलगा खोलीतून गायब झालेला आणि खिडकी उघडी होती. ते सोळाव्या मजल्यावर राहत असल्याने वडील घाबरले. त्यांनी लगेचच खाली डोकावून पाहिलं असता मुलगा खाली कोसळलेला असून धुळीने झाकलेला दिसला. तो काहीही हालचाल करत नव्हता. वडील इतर काही लोकांसह मुलाकडे पोहोचले तेव्हा त्यांनी डोळ्यांवर समोर जे पाहिलं त्यावर त्यांचा विश्वासच बसेना. त्यांनी पाहिलं की एन्झो केवळ जिवंत नव्हता, तर तो व्यवस्थित चालतही होता. त्याच्या अंगावर कोणतीही जखम किंवा रक्तस्राव नव्हता. त्याच्या पायावर फक्त थोडासा ओरखडा होता. मात्र अंतर्गत रक्तस्राव आणि दुखापतीची भीती असल्याने पालकांनी तातडीनं त्याला रुग्णालयात नेलं आणि सात दिवसांसाठी रुग्णालयात दाखल केलं. मुलाच्या किडनी आणि फुफ्फुसात किरकोळ रक्तस्राव झालेला. या व्यतिरिक्त काहीही सापडलं नाही आणि त्याला डिस्चार्ज देण्यात आला.